नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुरू केलेल्या Marathi grammar question paper सिरीजचा Part-8 बघणार आहोत. ज्या विद्यार्थी मित्रांनी आपले या अगोदरचे व्हिडिओज बघितले नसतील त्यांच्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपले या अगोदरचे व्हिडिओज तुम्ही बघू शकता. चला तर सुरुवात करूयात आजच्या आपल्या व्हिडिओला. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, भावार्थ दीपिका या ग्रंथाचे लेखन कोणी केले आहे? ऑप्शन्स आहे संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, संत नामदेव. आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 संत ज्ञानेश्वर. भावार्थ दीपिका या ग्रंथाचे लेखन संत ज्ञानेश्वरांनी केलेले आहे. प्रश्न दुसरा आहे, पर्यायी उत्तरातील तोळंबा या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? ऑप्शन्स आहे धष्टपुष्ट शरीर, तुळई, लंबक आणि तोष. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तोष. तोळंबा या शब्दाचा अर्थ आहे धष्टपुष्ट शरीर, तुळई आणि लंबक. आपल्याला प्रश्न विचारलेला आहे तोळंबा या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे, म्हणून ऑप्शन नंबर 4 आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न तिसरा आहे, मी स्वतः त्याला पाहिले या वाक्यातील अधोरेखित शब्द सर्वनामाच्या कोणत्या प्रकारातील आहे? ऑप्शन्स आहे अनिश्चित, संबंधी, दर्शक आणि आत्मवाचक. तर या ठिकाणी स्वतः हे आत्मवाचक सर्वनाम आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न चौथा आहे, पांढरे स्वच्छ दात मुखास शोभा देतात या वाक्यातील उद्देश कोणते? ऑप्शन्स आहे दात, पांढरे स्वच्छ, मुखास शोभा आणि देतात. तर विद्यार्थी मित्रांनो, उद्देश कोणाला म्हणतात? तर बोलणारा ज्याविषयी बोलतो त्याला उद्देश असे म्हणतात. या ठिकाणी दातांविषयी बोललं गेलेलं आहे, म्हणून आपल्या या वाक्यातील उद्देश आहे दात, म्हणून ऑप्शन नंबर 1 आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न पाचवा आहे, कोकिळा झाडावर गात आहे या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कोणता? ऑप्शन्स आहे सकर्मक, अकर्मक, सहाय्यक आणि संयुक्त. या ठिकाणी गात हे धातुसाधित आलेलं आहे आणि आहे हे सहाय्यक क्रियापद आलेलं आहे आणि धातुसाधित व सहाय्यक क्रियापद यांच्या संयोगाने तयार झालेल्या क्रियापदाला संयुक्त क्रियापद असे म्हणतात, म्हणून आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 संयुक्त क्रियापद. प्रश्न सहावा आहे, खालीलपैकी कोणती सर्वनामे ही संबंधी सर्वनामे आहेत? ऑप्शन्स आहे तो, ती, ते, जो, जी, जे, हा, ही, हे आणि आपण स्वतः. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 जो, जी, जे ही सर्वनामे संबंधी सर्वनामे आहेत. प्रश्न सातवा आहे, खालीलपैकी पूर्णाभ्यस्त शब्द कोणता? ऑप्शन्स आहे बाजारहाट, कडकडाट, मधून मधून, वरीलपैकी सर्व. तर विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा एक पूर्ण शब्द पुन्हा पुन्हा येऊन एक जोड शब्द बनतो तेव्हा त्याला आपण पूर्णाभ्यस्त शब्द असे म्हणतो. ऑप्शन्समध्ये मधून मधून हा शब्द दोनदा येऊन एक जोड शब्द तयार झालेला आहे, म्हणून ऑप्शन नंबर 3 आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
प्रश्न आठवा आहे, अव्ययीभाव समासात कोणते पद महत्त्वाचे असते? ऑप्शन्स आहे पहिले पद महत्त्वाचे असते, दुसरे पद महत्त्वाचे असते, दोन्ही पदे महत्त्वाची असतात, दोन्ही पदांनी सूचित केलेले वेगळेच पद महत्त्वाचे असते. तर विद्यार्थी मित्रांनो, अव्ययीभाव समासामध्ये पहिले पद महत्त्वाचे असते, म्हणून ऑप्शन नंबर 1 आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न नववा आहे, भीतीने थरकाप उडणे हा अर्थ व्यक्त करणारा वाक्प्रचार कोणता? ऑप्शन 1 आहे काळजाला घरे पाडणे, ऑप्शन 2 आहे काळजाचे पाणी पाणी होणे, ऑप्शन 3 आहे काळीज उडून जाणे आणि ऑप्शन 4 आहे काळजावर घाव घालणे. तर विद्यार्थी मित्रांनो, भीतीने थरकाप उडणे म्हणजेच काय तर काळीज उडून जाणे. ऑप्शन नंबर 3 आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न दहावा आहे, द्रविडी प्राणायाम करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. ऑप्शन 1 आहे सोपा मार्ग सोडून कठीण मार्गाने जाणे, चतुरतेने वागणे, आरोग्य सांभाळणे आणि फजिती करणे. तर विद्यार्थी मित्रांनो, द्रविडी प्राणायाम करणे म्हणजेच काय तर सोपा मार्ग सोडून कठीण मार्गाने जाणे. ऑप्शन नंबर 1 आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न 11वा आहे, अबब, अरेच्चा, बापरे ही कोणत्या प्रकारची अव्यये आहेत? ऑप्शन 1 आहे केवल प्रयोगी अव्यय, ऑप्शन 2 आहे शब्दयोगी अव्यय, ऑप्शन 3 आहे क्रियाविशेषण अव्यय आणि ऑप्शन 4 आहे उभयान्वयी अव्यय. तर विद्यार्थी मित्रांनो, अबब, अरेच्चा आणि बापरे ही केवल प्रयोगी अव्ययाची उदाहरणे आहेत, म्हणून ऑप्शन नंबर 1 आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न 12वा आहे, मुले घरी जातील हे वाक्य खालीलपैकी कोणत्या प्रकारचे आहे? ऑप्शन 1 आहे स्वार्थी, ऑप्शन 2 आहे आज्ञार्थी, ऑप्शन 3 आहे विद्यार्थी आणि ऑप्शन 4 आहे संकेतार्थी. तर विद्यार्थी मित्रांनो, मुले घरी जातील या वाक्यावरून फक्त आपल्याला काळाचा बोध होत आहे आणि ज्या वाक्यावरून फक्त काळाचा बोध होतो अशा वाक्याला आपण स्वार्थी वाक्य असे म्हणतो, म्हणून ऑप्शन नंबर 1 आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न 13वा आहे, परीक्षेत नापास झालास की मार बसलाच म्हणून समज या वाक्यातील काळ ओळखा. ऑप्शन 1 आहे अपूर्ण भविष्यकाळ, ऑप्शन 2 आहे पूर्ण भविष्यकाळ, ऑप्शन 3 आहे अपूर्ण वर्तमानकाळ आणि ऑप्शन 4 आहे पूर्ण वर्तमानकाळ. तर विद्यार्थी मित्रांनो, हे वाक्य अपूर्ण भविष्यकाळाचं वाक्य आहे, म्हणून ऑप्शन नंबर 1 आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. त्यानंतर प्रश्न 14वा आहे, पर्यायी उत्तरातील उद्गारवाचक वाक्य ओळखा. ऑप्शन आहे ही मूर्ती खूप सुंदर आहे, ऑप्शन 2 आहे कोण म्हणतो ही मूर्ती सुंदर नाही, ऑप्शन 3 आहे किती सुंदर आहे ही मूर्ती आणि ऑप्शन 4 आहे ही मूर्ती सुंदर नाही असे नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी उद्गारवाचक वाक्य आहे ऑप्शन नंबर 3, किती सुंदर आहे ही मूर्ती हे उद्गारवाचक वाक्य आहे.
प्रश्न 15वा आहे, लंकेची पार्वती या म्हणीचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता? ऑप्शन्स आहे भरपूर दागिने असलेली स्त्री, सीता, अंगावर एकही दागिना नसलेली स्त्री आणि लंकेत राहणारी स्त्री. तर विद्यार्थी मित्रांनो, लंकेची पार्वती कोणाला म्हणतात? तर ज्या स्त्रीच्या अंगावर एकही दागिना नसतो अशा स्त्रीला लंकेची पार्वती असे म्हणतात. म्हणून या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अंगावर एकही दागिना नसलेली स्त्री. प्रश्न 16वा आहे, मकरंद या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ऑप्शन्स आहे मध, फूल, गरुड आणि बैल. तर या ठिकाणी मकरंद या शब्दाचा समानार्थी शब्द आहे मध. पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न 17वा आहे, खालीलपैकी प्रत्यय घटित शब्द ओळखा. ऑप्शन्स आहे फटफजिती, सरकार, हररोज आणि रमणीय. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, रमणीय. ज्या शब्दाला प्रत्यय लागतात अशा शब्दाला प्रत्यय घटित शब्द असे म्हणतात. म्हणून ऑप्शन नंबर 4 आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न 18वा आहे, नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? ऑप्शन्स आहे सामान्य नाम, विशेष नाम, सर्वनाम आणि क्रियापद. तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, सर्वनाम. नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. प्रश्न 19वा आहे, नाव लक्ष्मी वेचिते गौऱ्या या म्हणीच्या समानार्थीची म्हण ओळखा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी या म्हणीची समानार्थी म्हण आहे ऑप्शन नंबर 3, नाव सोनुबाई आणि हाती कथलाचा वाळा ही या म्हणीच्या समानार्थाची म्हण आहे. बघूयात आजचा आपला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20, मराठी भाषेमध्ये विभक्ती किती आहेत? ऑप्शन्स आहे 6, 8, 7 आणि 5. तर विद्यार्थी मित्रांनो, मराठी भाषेमध्ये एकूण 8 विभक्ती प्रकार आहे, म्हणून ऑप्शन नंबर 2 आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनही आपल्या Educational Academy या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.